नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. पुणे लोकसभा मतदारसंघ. या पुणे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत पुण्यातील सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश करण्यात आलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की पुण्यात एकूण एकवीस विधानसभा मतदारसंघ आहेत आणि रायगडमधील तीन विधानसभा मतदारसंघ घेऊन असे चोवीस विधानसभा मतदारसंघ चार लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत आणि त्यातील एक पुणे लोकसभा मतदारसंघ. एकूणच हा पुणे लोकसभा मतदारसंघ शहरी भागाचा प्रभाव असणार आहे, म्हणजे जवळपास या मतदारसंघाअंतर्गत येणारी लोकसंख्या सर्व शहरी आहे. आता पुणे जिल्ह्यातील शिवाजीनगर, कोथरूड, पर्वती, कसबा पेठ, वडगाव शेरी आणि पुणे कॅन्टोन्मेंट या सहा विधानसभा मतदारसंघाचा या पुणे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत समावेश होतो. आता दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये <clears throat> या मतदारसंघातून भाजपचे गिरीश बापट विजयी झाले होते. त्यांना सहा लाख बत्तीस हजार आठशे पस्तीस मते मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे मोहन जोशी यांना तीन लाख आठ हजार दोनशे सात मते मिळाली होती. अशा प्रकारे तीन लाख चोवीस हजार सहाशे अठ्ठावीस मताच्या फरकाने मताधिक्याने गिरीश बापट या पुणे लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये विजयी झाले होते. या पुणे लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचेच अनिल शिरोळे हे विजयी झाले होते.
त्या अगोदर सुरेश कलमाडी यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि काँग्रेसचा प्रभाव या मतदारसंघावर होता, परंतु अलीकडील काळामध्ये आपल्याला भाजपचा प्रभाव असल्याचं दिसून येते. आता या पुणे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघाचा देखील आपण आढावा घेणार आहोत. शिवाजीनगर, पुणे जिल्ह्यातील शिवाजीनगर मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे सिद्धार्थ शिरोळे हे विजयी झाले होते. ते माजी खासदार अनिल शिरोळे यांचे चिरंजीव आहेत. कोथरूड मतदारसंघातून भाजपचे चंद्रकांत पाटील विजयी झाले होते. पर्वती मतदारसंघातून भाजपच्या माधुरी मिसाळ या विजयी झाल्या होत्या. पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघातून भाजपचे सुनील कांबळे विजयी झाले होते. कसबा पेठ मतदारसंघातून भाजपच्या मुक्ता टिळक विजयी झाल्या होत्या, परंतु त्यांचं निधन झाल्यानंतर या कसबा पेठ विधानसभा मतदारसंघातून पोटनिवडणूक झाल्यानंतर काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे विजयी झाले होते. सध्या काँग्रेसचे आमदार या कसबा पेठचे आमदार आहेत. आणि वडगाव शेरी मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील टिंगरे विजयी झाले होते. एकूणच या पुणे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेतला तर कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव आहे, तर आपल्याला इथं भाजपचे चार ठिकाणी आमदार दिसत आहेत, म्हणजे चार मतदारसंघावरती भाजपचा प्रभाव आहे. त्यानंतर कसबा पेठमध्ये पूर्वी भाजपचा आमदार होता मुक्ता टिळक या, परंतु पोटनिवडणुकीनंतर काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांनी <clears throat> विजय मिळवला आणि या मतदारसंघावर काँग्रेसचा प्रभाव किंवा वर्चस्व निर्माण झालेला आपल्याला दिसून येत आहे. आणि वडगाव शेरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील टिंगरे हे सुनील टिंगरे अजित पवार गटाबरोबर आहेत, त्यामुळे युतीचा प्रभाव असल्याचं दिसून येत आहे. आपल्याला कसबा पेठ मतदारसंघावर आघाडी आणि बाकी विधानसभा मतदारसंघावर आपल्याला युतीचा प्रभाव असल्याचं दिसून येते. परंतु आता दोन हजार चोवीस साली होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये यावरून असं दिसून येतंय की इथं युतीचा प्रभाव आहे, परंतु आता आघाडीकडून किती प्रभावी उमेदवार या पुणे लोकसभा मतदारसंघातून दिला जातो त्यावर आपल्याला या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचा खासदार विजयी उमेदवार आपल्याला बघायला मिळेल. आणि विशेष करून मागील निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये प्रभावी नेते गिरीश बापट भाजपचे यांचं निधन झाल्यामुळं इथं प्रभाव आपल्याला कुठंतरी युतीचा कमी झालेला आपल्याला दिसून येतोय. मग आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये युतीकडून किती प्रभावी उमेदवार दिला जाईल, कारण गिरीश बापट यांचं निधन झाल्यामुळे आता नवीन उमेदवार भाजपला इथून द्यावा लागेल किंवा भाजप अंतर्गत जी युती आहे असेल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट किंवा शिंदे गट, तर शक्यतो ही जागा भाजपकडेच राहण्याची दाट शक्यता आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.